अशी सोयाबीनच नाही, पतली झाली जराशी पाण्याच्यानं, पण मस्त माल धरला पा. तेहतीस चौवेचाळीस व्हेरायटी एक नंबर लय. दोन फवारण्या झाल्या याच्यावर. तर फवारणी करायची शेवटची. पा माल लयच माल आहे ना. हे बा, लयच खास माल आहे. एक नंबर सोयाबीन बसली टाप लगे, पण पाणी पाणी सुरू देणार ना. हे बा माल, हे बा बुडापासून शेंगा ह्याला शेंड्यालो आळी नाही काहीच नाही, तरी फवारणी करायची. निब्बर झाला शेंगा. बेडचा फरकच पडते. यंदा ज्यांना ज्यांना बेड टाकला तर एक नंबर सोयाबीन, टाप सोयाबीन हे लगे. एक नंबर लगे, एक नंबर एक नंबर टाप फे लगे, पायाचंच काम नाही माल. तेहतीस चौवेचाळीस आहे ग्रीन गोल्ड.